ॲक्च्युली बघा, पाण्यामध्ये बाहेर जाऊन टाकायचं म्हटलं तर पाणी चांगलं नाही एकदम आजूबाजूला, त्यामुळे मग आम्ही घरीच विसर्जन करण्याचं ठरवलं होतं.
हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना व्हेरी गुड मॉर्निंग. वेदांची झोप चालू आहे अजूनसुद्धा तिकडे आणि मी जस्ट आता फ्रेश वगैरे झालेली आहे. आणि आज बघा, आज मी अशी टिकली लावलेली आहे स्टोनची आणि ही जास्त वेळ काय राहणार नाही, पडून जाते. पण माझ्याकडे अशा खूप साऱ्या टिकल्या आहेत. ॲक्च्युली मी गावाकडनं घेतल्या होत्या वाटतं, हां, तर खूप दिवसापासून पडून होत्या. सो म्हटलं आता त्याचा यूज करावा लागेल, त्यामुळे मग आता ही लावायला स्टार्ट केली. जोपर्यंत राहील तोपर्यंत, नंतर चेंज करायची. सो त्यामुळे लावलेली आहे. आणि बाकी माझं सगळं आवरलेलं आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता वेदांतला उठवायचं, त्याला रेडी करायचं स्कूलसाठी. तीन दिवस झालं सुट्ट्या होत्या, त्याला पण रिलॅक्स होतं मस्त आणि मला सुद्धा. तर आजपासून routine चालू होतंय, म्हणजे आपलं रेग्युलर routine चालू होतंय. सो आता त्याचंच करावं लागेल. आणि बाकी कपडे वगैरे धुवायचे आहेत. सो आता स्कूलमधून सोडून आल्याशिवाय सुधरत नाहीत बाकीची कामं आणि पूजा वगैरे तर काही करायची नाही, तर त्यामुळे सो पूजा स्किप आहे आणि बाकीचे कामं करायचे आहेत मला पण, तर त्यामुळे तर चला आता वेदांतला उठवते आणि त्याला आवरते. सो नाश्त्यासाठी बनवला होता उपमा आणि जेवायला बनवलेला आहे, ह्यांना बनवलं होतं टोमॅटोची आणि कांद्याची चटणी आणि चपाती, आणि वेदांसाठी बनवली आहे भेंडीची भाजी, सपक बनवली आहे त्याला ॲक्च्युली. सो असं बनवलेलं आहे. आणि नंतर मला पण काहीतरी बनवावं लागेल. ॲक्च्युली डोस्याचं पीठ आहे थोडंसं, तर म्हटलं दुपारी डोसे वगैरे काहीतरी बनवावं, त्यामुळे स्वयंपाक मी थोडा म्हणजे आत्तापुरताच केला होता सकाळी, सकाळचाच फक्त, दुपारी नंतर काही पण करता येतं दोघांसाठी, वेदांतला आणि मला, त्यामुळे जास्त काही केलेलं नाही मी. आणि कसं स्वयंपाक केला जास्त आणि नंतर दुपारी काही पण करून खाल्लं तर स्वयंपाक खूप शिल्लक राहतो, मग त्यामुळे संध्याकाळी सुद्धा तेच खावं लागतं. म्हणून आज जरा टाळलंच थोडंसं, म्हटलं कमी जर पडलं तर नंतर काहीतरी करू आणि खाऊ. सो असं आहे. आणि इकडे गणपती बाप्पा आहेत, तर आज जातील ते बघा, आज विसर्जन आहे गणपती बाप्पांचं. तर ह्यांनी आरती वगैरे सकाळी करून गेलेले आहे जाता वेळेस, त्यामुळे तर मला पूजा करायची नाही, त्यामुळे ह्यांनीच केलेलं आहे सगळं. आणि आज विसर्जन आहे, तर त्यामुळे आज काही असं स्पेशल पण असणार नाही, नाहीच आहे कारण तर त्यामुळे बघू आता काय होतंय ते. सो हेच विसर्जन सुद्धा करणार आहेत त्यामुळे. तर चला आता मी वेदांतला उठवते आणि आवरून घेते. तर बाहेर मी फक्त झाडून वगैरे घेतलेलं आहे सगळं. तर रांगोळी काढायची बाकी आहे आता. आणि अगोदर टाईम जर भेटला तर आता सो सोडण्याच्या अगोदर काढते रांगोळी, नाही जर भेटला तर सोडून आल्याच्या नंतर मग रांगोळी काढावी लागेल. त्याचं रांगोळीचं काय नाही, नंतर बी काढली तरी चालते. हे महत्त्वाचे कामं घरातली अगोदर स्कूलचे, ह्यांच्या टिफिनचे, म्हणजे हे सगळं करून घ्यावं लागतं. बाकीचे बाहेरचे कामं होत राहतात, त्यामुळे बाहेरचं एवढं लक्ष देत नाही मी. नंतर रिलॅक्समध्ये करता येतात ते कामं, सो त्यामुळे. तर नंतर वेदांतला वगैरे घेऊन आले स्कूलमधून, थोडासा आराम केला, वेदांत खेळला. नंतर सहा वाजले, सव्वा सहा नंतर हे आले, चहा बनवला आमच्या दोघांसाठी. माझासुद्धा चहा राहिलेला होता. थोडं पार्कमध्ये जाऊन आलात. तर पार्कमध्ये जाण्याच्या अगोदरच वाटत होतं चहा वगैरे प्याव पिऊन जावं, पण म्हटलं नंतर अजून हे आल्यावर करावाच लागतो आणि पुन्हा परत मी अजून पिते, त्यामुळे पिला नाही. तिकडे चेअरवर कपडे भरपूर आहेत दोन तीन दिवसाचे, तर ते सुद्धा फोल्ड करायचे राहिलेले आहेत माझे. मी आणून तसंच ठेवते, आणून तसंच ठेवते आणि आता भरपूर कपडे तिथे झालेले आहेत. नंतर चहा वगैरे प्यायचा बाकी आहे. आज चहा आणि बिस्किट खायचं आहे, त्यामुळे चहा करायला घेतलेला होता मी जास्त जरा. आणि नंतर हे आल्या आल्या ह्यांचं चालू होतं गणपती विसर्जनाची तयारी. सो वेदांतने बघा अगरबत्तीचा पूर्ण हे पूर्ण खाली सांडून ठेवलेलं आहे. नंतर आरती वगैरे करायची होती. सो ह्यांनी मोबाईलमध्ये आरती लावणार होते, ह्यांना स्वतःला येत नाही म्हणायला पूर्ण, त्यामुळे. आणि हे दोघेजण आरती करणार आहेत. ॲक्च्युली मला काही प्रॉब्लेममुळं तिथे जाता येत नाही देवापाशी, आणि मी आज काही असं स्पेशल पण बनवलेलं नाही, कारण नैवेद्यच देवाला दाखवायचा नाही, त्यामुळे बनवून काय फायदा, म्हणून मग बनवलं नाही मी काहीच. सो हे दोघेजण आरती आरती करून घेत आहेत, वेदांत घंटी वाजवतोय आणि हे आरती करतायत. सो असं चालू आहे. आणि नंतर विसर्जन करायला सुद्धा आम्हाला बाहेर जायचं नाही, घरच्या घरीच विसर्जन करायचं आहे, कारण विसर्जन करायला बाहेर पाणी चांगलं नाही त्यामुळे. आणि इकडे मी यांचं शूट करत होते तिकडे, तर इकडे चहा उकळत होता आणि नंतर चहा पूर्ण वर गेलेला आहे बघा, गॅस खराब झाला माझा. गॅस जर खराब झाला तर माझा जीव खूप तळमळ करतो ॲक्च्युली. सो मी ते बघितलं गॅसच्या खाली पण चहा सांडलेला आहे का, पण नाही सांडला, वरच सांडलेला आहे, थोडाच गेला आहे वर, जास्त नाही, पण तेवढंच खूप राडा होतो एवढ्याचाच. आता पुसतानी बघा, जेव्हा गॅस क्लीन करायचा असतो तेव्हा, आणि लगेच केलं तर ठीक आहे, नाही तर पूर्ण ते ड्राय होऊन जातं, नंतर निघतसुद्धा नाही. आणि चहाला बघा आम्ही यावेळेस पत्ती चेंज केली होती, टाटाची आणली होती, पण पत्ती मोठी आहे त्यामुळे चहाला उकळायला म्हणजे कलर यायला वेळ लागतो जरा, त्यामुळे जास्त वेळ उकळू द्यावा लागतो. तर त्यामुळे ठेवलेला आहे मी तिकडे, चहा उकळतोय छान. आणि नंतर ह्यांचं होईपर्यंत छान कलरसुद्धा येईल चहाला. नंतर मग आम्ही चहा आणि बिस्किट खाऊ झाल्याच्या नंतर सगळं.
गणपती चालले गावाला, चैन पडेना जीवाला असं.
लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पावर पूर्ण विश्वास आहे आपला.
नंतर चहा झाला रेडी. तर ह्यांना दिलेली आहे साई दुधावरची, मला आवडत नाही त्यामुळे ह्यांना देते मी, कारण घरच्या चहाच्या घरच्या दुधाची साई वेगळीच लागते आणि बाहेरची वेगळीच लागते.
बालाजी तेवढी विंडो लावा.
छतरी को छाता को हटा और इसको भी हटा,
Leave it.
इसको भी।
मला काय नाही, फक्त व्हिडिओ शूट करायचं काम आहे आज.
मम्मी तुला रडवायले का?
नेक्स्ट इयरला अजून गणपती बाप्पा येतात आपल्याकडं.
ओय
त्यांची मम्मी बोलवायली ना, आता त्यांना जावं लागल ना.
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
मोदक ते असते तर किती छान वाटलं असतं.
पदरात घ्या खावा साखर. गणपती बाप्पा, उंदीर मामा तुम्ही पण खावा साखर.
<laughs>
मला बी दाखव.
गणपती बाप्पा
मोरया.
मग
काढा ना.
दाखव पाणी पाणी जल्दी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
पाणी वर येतंय मला वाटायले. बालाजी थांबा थांबा थांबा, पाणी खाली सांडणार आहे.
नाही येत ना.
सांडतंय पाणी खाली. टब घ्या टब.
राहू दे हा.
नाही पाणी सांडतंय खाली. तू पाणी सांडतंय म्हणलं तर.
बघ पुन्हा हा.
आलो आलो.
पाणी आणा ना लवकर ते. काहीतरी आहे.
<laughs> टब आण वेदांत, टब आण.
पाणी काढायला आण. जा ना.
पाणी नाही टब मध्ये टाकू आपण.
त्याला कसं टाकायचं बरं पाणी आता? तिला धरा लवकर.
त्याला गणपती घ्यायला लावा.
हे धर तू, हे धर. इधर गणपती धर.
पाणी लय मोठं भरपूर पाहिजे त्याला गणपती बाप्पाला.
थांब.
थांब थांब थांब, अजून पाणी लागतंय त्याला आता. अजून पाणी टाकावं लागतंय. हम्म, अजून पाणी लागतंय, एक बकेट किंवा दोन bucket.
Sir
Bappa, we will miss you always.
अब तुझे याद आ जाएगी.
मुझे याद आ जाएगी यार, मेरे फ्रेंड है ये तो, मेरा फ्रेंड था ये गणेशा.
मेरा देता हूँ थोड़ा
<laughs>
थोड़ा मेरा देना.
ॲक्च्युली बघा, पाण्यामध्ये बाहेर जाऊन टाकायचं म्हटलं तर पाणी चांगलं नाही एकदम आजूबाजूला, त्यामुळे मग आम्ही घरीच विसर्जन करण्याचं ठरवलं होतं. तर बकेटमध्ये म्हटलं तर बकेटमध्ये गणपती बाप्पा बसले नसते, तर त्यामुळे म्हटलं टबमध्ये करावं आणि टबमध्ये पाणी कमी पडलं. सो आता हे पाणी आणायला गेलेले आहेत वरून, तर त्यामुळे आणि आता इथेच घरामध्येच असं टबमध्येच विसर्जन गणपती बाप्पाचं करायचं आहे. तर
इसके आई कितने गोरे हैं और गणपति बप्पा ही गोरे हैं.
हम्म बाहेर कसं चांगलं पाणी असल्यावर ठीक आहे, पण घाण पाण्यामध्ये नको वाटतं देवाला टाकायला, त्यामुळे मग म्हटलं घरच्या घरीच करू आपण. सो त्यासाठी तर वेदांतचं चालू आहे बघा गणपती बाप्पांबरोबर खेळायला.
गणपति सो जा
<laughs> तसं नको करू बाळा.
सो जा. देख पानी कितना गंदा हो गया अब.
हा गुलाल टाकलाय ना त्याच्यामध्ये, त्यामुळे. तुझे आएगी क्या नहीं आएगी याद?
नहीं आएगी.
मुझे आएगी.
अब तो मुझे गया गणपति. अब तो ये पिघल भी जाएगा यार.
मला माहिती तू मधल्यामधून इमोशनल आहेस, वरून हसायलास.
अरे तेरी ये क्या हो रहा है?
हाय का नाही?
सरक रे, तसं कर ना.
वेदांत रडायलाय.
और पानी डाल दे.
<laughs> वेदांत रडायलाय बर का.
नहीं लड़ाई लो.
<laughs>
अबे भाई ये क्या हो रहा है इसके साथ? गया
सरक आता, सरक सरक सरक.
हा आता राहू द्या, चला. हा आता
गया पिघल गया.
हम्म. खरंच विरघळतंय का हो? कधीपर्यंत?
गणपती बाप्पा.
मोरिया.
सरक रे, सरक सरक.
अब गया.
नंतर विसर्जन वगैरे झालं सगळं. नंतर बनवले होते थोडेसे डोसे आणि त्यामध्ये टाकला होता कांदा. तर ह्या साध्या से तव्यावर चपात्या करायच्या, तव्यावर एवढे छान डोसे म्हणजे उतापे होतात, मला तरी खूप आवडले. तर थोडाच कांदा टाकलाय मी, म्हणजे कांदा जास्त टाकलाय आणि बाकी काहीच टाकलेलं नाही. सो थोडं पीठ होतं, म्हटलं चला दुपारीच करायचं होतं ॲक्च्युली, पण दुपारी काही करणं झालं नाही म्हणून आता करायला
हा
वो तेरा फ्रेंड था गणेशा,
घेतलेलं आहे. तर ह्या दोघांना करून देते अगोदर आणि सगळ्यात शेवटी मला घेते.
हा यस.
वो तेरा फ्रेंड था,
हाँ
मुझे उसकी बहुत याद आ रही है.
क्यों?
ऐसे.
क्योंकि वो गाँव जा रहा है.
हाँ.
ठीक है यार.
तर नंतर डोसे वगैरे खाऊन झाले. तर नंतर बनवली होती खिचडी, एकदम साधी सिंपल अशी बघा. आणि अशीच ठेवायची होती, मला एवढीच कन्सिस्टन्सी पाहिजे होती. त्यामध्ये माझ्याकडे थोडंसं वरण होतं मूग डाळीचं, ते पण मी ॲड केलेलं आहे, कारण थिकनेस छान येतो त्यामुळे. आणि बाकीचं गाजर, टोमॅटो, बटाटा हे सगळं कढीपत्ता वगैरे टाकलेला आहे आणि साधी सिंपलच केलेली आहे. सो असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर. आता करायचं आहे जेवण, एवढी जास्त भूक नाही त्यामुळे थोडीच बनवलेली आहे खिचडीसुद्धा. तर चला Finally झालेला आहे. सो सगळ्यांना बाय.